स्वयंपाकघर म्हणजे नुसत्या चार भिंती नसतात, तर ती एक प्रयोगशाळा असते. या प्रयोगशाळेमध्ये रोज नवनवीन म्हणजे पदार्थांचे शोध लावले जातात. कला, सायन्स, एका गृहिणीचे अपार कष्ट, साहित्य या सगळ्यांचा मिळून जो संगम होतो ना, तो एका छानशा पदार्थामध्ये होतो. आणि हा पदार्थ जेव्हा चवीला छान होतो तेव्हा सगळेच म्हणतात, वा काय पदार्थ बनवलाय. मग याची पोच पावती असते तो म्हणजे सुगरणपणा. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या युट्यूब चॅनलवर अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल, आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये कोणतीही रेसिपी नाही, पण ज्या रोज आपण छान छान रेसिपीज बनवतो ते Marathwada Kitchen कसं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया.
किचनच्या वरती या पद्धतीनं मी 3 कप्पे बनवून घेतलेले आहेत. तर पहिला जो आपला सेक्शन आहे यामध्ये काचेचे ग्लास, सरबत पिण्याचे, पाणी पिण्याचे आणि चहाचे जे आपले कप, बशा किंवा छोटे जे बाऊल असतात ती या पद्धतीनं इथं मी ठेवते. किचनमधली भांडी ही नेहमी एकामेकाला पूरक असावी, म्हणजे तुमचा स्वयंपाकसुद्धा पटकन होतो. आता चहाचे कप हे आपल्याला रोजच लागतात, त्यामुळे इथं ठेवले की तुम्ही पटकन घेऊ शकतात. आता इथं बघा, या पद्धतीनं मी छोटे छोटे कंटेनर किंवा काही मोठे आहेत कंटेनर या पद्धतीनं ठेवलेले असले आहेत. तर यामध्ये जे साहित्य आपल्याला रोज स्वयंपाकासाठी लागतं, जर तुम्ही डब्यामध्ये असं या पद्धतीनं ठेवलं तर स्वयंपाक करताना डबेसुद्धा तुम्ही हात लावले तर लगेच घाण होतात. त्यामुळे अशा बरण्यांमध्ये काढून ठेवलं तर तुम्हाला लगेच घेता येतं आणि आपल्याला हव्या त्यावेळेस जो पदार्थ आपल्याला लागतो तो आपण स्वयंपाक करता करताच घेऊ शकतो. तर इथं मी ज्या जास्तीच्या डाळी असतात, जे आपले खडे मसाले असतात किंवा जे इतर खाण्याचे पदार्थ बनवलेले असतात ते या पद्धतीने मी ठेवत असते. तर इथंच मी एक छोटीशी कुंडी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये फळे ठेवलेली आहेत. आपल्याला हव्या त्यावेळेस आपण म्हणजे घेऊन लगेच खाऊ शकता. आता इथं मी कोपऱ्यामध्ये लगेच मिक्सर ठेवलेला आहे. आता मिक्सर ही अशी म्हणजे वस्तू आहे की तुम्हाला स्वयंपाक करताना ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे एकदा तरी वापरावी लागते. तुम्ही जर अशी ठेवली तर लगेच तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर इथं ठेवलेले आहे ड्रायफ्रूट. तर हे ड्रायफ्रूट मी एकाच ठिकाणी ठेवते, त्यामुळं काय होतं, तुम्हाला मुलांना द्यायचे असतील किंवा तुम्हाला स्वतःला जर खायचे असतील तर सगळे ड्रायफ्रूट म्हणजे आपल्या आहारामध्ये उपयोगात येतात आणि वापरातसुद्धा म्हणजे खराब होत नाहीत.
तर तुम्ही या पद्धतीनं व्यवस्थित ठेवलं सगळं साहित्य तर पटकन तुम्हाला सुद्धा जास्तीचं काही शोधत बसावं लागत नाही. जो हा कप्पा आहे यामध्ये मी रेसिपीसाठी जी भांडी वापरते ती ठेवलेली आहेत आणि इथंच लगेच मी कडधान्य ठेवून दिलेली आहेत. कडधान्यसुद्धा मी एकाच ठिकाणी ठेवते, कारण ज्यावेळेस तुम्ही भिजत घालता त्यावेळेस काय होतं, वेगळी वेगळी कडधान्य आपण भिजत घालू शकतो आणि इथं वरती ठेवल्यामुळे तुमच्या लगेच लक्षात राहतं की आपल्याला कडधान्य आता भिजत घालायचे आहेत. तर इथं मी ठेवलेली आहे तेलाची बॉटल. तर तेल हे आपल्याला स्वयंपाक करताना म्हणजे रोजच लागतं, तर लगेच हाताशी असलं की आपण पटकन घेऊ शकतो. तर इथं ठेवलेला आहे मी एक चिनी मातीचा हा पॉट आहे आणि यालाच मस्त असं वारली पेंट केलेला आहे, त्यामुळे छानसा असा किचनला लूक आलेला आहे. तर यामध्ये या पॉटमध्ये मस्त अशी एक कुंडी हिरवी ठेवलेली आहे. तर इथं आहे आपली शेगडी, तर ही 3 बर्नरची आहे. याचा सुद्धा मी शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, तो आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही पाहू शकताय. मी त्याची तुम्हाला लिंक देईल.
मैत्रिणींनो, किचनमध्ये अन्नपूर्णेचा सहवास असतो. स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ, व्यवस्थित, नीटनेटकं ठेवावं. त्यामुळं काय होतं, आपण जो स्वयंपाक बनवत असतो तो तितक्याच उत्साहाने, एनर्जीने आणि प्रसन्न मनाने म्हणजे आपण बनवू शकतो.
तर इथं बघा या पद्धतीनं वरती खिडकी ठेवल्यानंतर इथं मी एक पॉट ठेवलेला आहे. प्रत्येकाची कशी किचनमध्ये वस्तू ठेवण्याची एक आपली प्रत्येकाची वेगळी पद्धत असते किंवा प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार आपल्या आपल्या पद्धतीनं सगळं साहित्य वस्तू ठेवत असतं. घर कितीही मोठं असू द्या किंवा मग कितीही छोटं असू द्या, पण प्रत्येक गृहिणीच्या जिव्हाळ्याचा एक कोपरा म्हणा, एखादी खोली म्हणा किंवा एखादा भाग जो असतो तो म्हणजे तिचं किचन असतं. तर इथं मी किचनजवळच फ्रीज ठेवलेला आहे आणि त्यावरती एक म्हणजे टोपली ठेवलेली आहे. त्यामध्ये मी सगळ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारची लोणची किंवा जे आपल्या जेवणामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या चटण्या असतात ती या पद्धतीने मी ठेवत असते. तर फ्रीज हा आपला डबल डोअरचा आहे. तुमचा जो वरचा सेक्शन आहे तो तुम्हाला बर्फ किंवा आईस्क्रीम हे बनवण्यासाठी उपयोगात येतं. तर इथं जी मी एक टेबल ठेवलेला आहे त्यावरती मनी प्लांटचा वेल आहे आणि लगेच आपल्याला जे ज्युसर किंवा मग टोस्टरच्या मशीन असतात त्या इथे मी ठेवलेल्या आहेत. आपल्याला हव्या त्यावेळेस म्हणजे हाताशी लगेच वापरात येतात. तर किचनमधल्या वस्तू ह्या नेहमी एकामेकाशी पूरक असाव्या, त्यामुळे तुमचा स्वयंपाक रुचकर, टेस्टी आणि कमी वेळात कमी साहित्यात बनतो. तर इथं या पद्धतीने सगळं मी म्हणजे व्यवस्थित असं ठेवत असते. प्रत्येकाची मी सुरुवातीलाही सांगितलेली आहे पद्धत वेगळी वेगळी असते.
आता घरामधली जी आपली जास्तीची भांडी असतात, म्हणजे आपण कधीतरी पाहुणे आले किंवा एखादा कार्यक्रम असला तर ती भांडी आपली वापरात येतात, तर ती या पद्धतीने मी वरती ठेवून दिलेली आहेत. तर खाली इथं आपण ट्रॉल्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इथं वरती फिल्टर आहे. आता इथं आपण किचनच्या खाली सुद्धा जी आपली छोटी भांडी असतात ते ठेवण्यासाठी ट्रॉल्या बनवून घेतलेल्या आहेत. तर या ट्रॉल्याचा तुम्हाला खूप सगळा असा फायदा होतो, म्हणजे तुम्ही हव्या त्यावेळेस स्वयंपाक करताना जी आपल्या छोटी भांडी असतात वापरातली ती पटकन घेऊ शकतात किंवा मग लगेच तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर स्वच्छ करून यामध्ये ठेवू शकता. तर इथंच मी एक डब्बे ठेवण्यासाठी रॅक बनवून घेतलेला आहे. तर या पद्धतीनं रॅक बनवून जर तुम्ही यामध्ये व्यवस्थित असे डब्बे ठेवले तर तुम्हाला रोज काही पुसत बसण्याची आवश्यकता नाही आणि पटकन घाणसुद्धा होत नाही. तर स्वयंपाकघर हे नुसत्या चार भिंती नसतात, तर ती खरंच एक प्रयोगशाळा असते, कारण त्यामध्ये रोज नवनवीन पदार्थाचे शोध लावले जातात. मग त्या पदार्थाचे शोध लावत असताना एक कला असते, सायन्स असतं, एका गृहिणीचे अपार कष्ट असतात, साहित्य असतात आणि या सगळ्यांचा मिळून जो संगम होतो ना तो एका छानशा पदार्थामध्ये होतो. आणि ज्या वेळेस तो पदार्थ छान टेस्टी मस्त असा चवीला बनतो ना, मग त्यावेळेस सगळे म्हणतात वा काय छान स्वयंपाक बनवलाय. मग याची जी पोचपावती असते ना, शेवटी तो मिळतो तो सुगरणपाडा. तर कसं वाटलं तुम्हाला मैत्रिणींनो आपलं मराठवाडा किचन, ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या मराठवाडा किचनमध्ये जे रोज नवनवीन मस्त असे हटके पद्धतीच्या कमी साहित्यात कमी वेळात दिसायला अतिशय छान खायला अशा पौष्टिक पदार्थ रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि घरी बसून याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकताय. इथं आहे आपलं देवघर. तर तुम्हाला मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज म्हणजे कशा वाटतात किंवा यापुढे तुम्हाला मराठवाडा किचनमध्ये कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकताय. चला मग भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन रेसिपी.